भावी बुवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं. आता बाई माणसाची कल काढणं म्हणजे योग्य नाही साधारण तो. ह्या बाईन शंकराचा लंगोटा नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून नेईल. अहो बाई, एवढी कसली घाई? शक्तितुऱ्याचा बाज आहे बुवा. पार्वती विचारणार आहे शंकराला, शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार. हो, तुम्ही आमचा लंगोटा पण नाही ठेवलं. शास्त्र म्हणतात याला, याला शास्त्र. सारेपाटाच्या खेळात पार्वतीनं शंकराचा लंगोटा नेलं चोरून. बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवराच जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल, मी कशाला बोलू, परत जाऊन रुसलीच तर मी काय करू? बरोबर आहे की नाही? कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसवा जास्त येतो. बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा. बुवा, लसूण ही पूर्वीजन्मीची कोण? आलं लक्षात माझ्या? आणि बुवाना इथून हात दाखवला होता, लसूण ही पूर्वीजन्मीची कोण? हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला, मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी. संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता. आदरणीय सचिनजी कदम बुवा, दुसरे शाहीर सांगतो, शाहीर संदीप मोरे बुवा. ज्यावेळेस माझे गुरुवर्य माझे वडील आहेत हो बुवा स्वतः, त्यांनी संदर्भ दिला होता, परंतु तो संदर्भ जवळजवळ 75% मिळता जुळता होता. त्यावेळेस पप्पांनी सांगितलं मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का? मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण, अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही. संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला. मी माझ्या बारीत सांगितलेला आहे, मी प्रामाणिक आहे, खोटं मी बोलत नाही. हा, खोटं बोलणार नाही बुवा. एवढंच हवं होतं तर माझ्या कानात फुसकी मारायची बुवा, <laughs> खोटेपणा दिला असता. असो, अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवाकडे काय नाही. स्तवन जुनी गायली, मान्य करतो. 5 वर्षापूर्वी बुवा मी स्तवन गायलेली आहे आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन. काय रे साहिल, होती की नाही बुवा? ज्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातोय ना, तेव्हा त्या लेवलने जायला लागतं. कारण माझ्याकडे अभ्यास मिळता जुळता असायला हवं, नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही खाशीव भजी. मग ती भुर्जी बुवा अंडी फोडायची कुणी? वा, हा झिमन बुवा आहे, याचा नाद नाही करायचा. आणि शाहीर म्हणतात, खरोखर बोललेले आहेत की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तवन, नेट लावून बुवा जरी बीबी पासून बोंबटतोस ना तरी तुला कटिंग जमणार नाही, असं आपला गाभा आहे आणि मान्य करतात शाहीर. झिमन बुवांच्या चाल कुणी नाद नाही करायचा बुवा. हा. दोन दोन्ही कर जोडून पहिले वंदन सद्गुरु रायाला, नित्य नेम जपतो मी तुला आलो गायाला. अरे धाव घेरणी अंतरातून मी तुझ पाहिला. राजू दादा खरोखर म्हणणार होतो, पण मीटर मध्ये बसत नव्हती. बुवा, हे मला सांगायचं नाही, या पोपटवांच्या दुसऱ्यांना सांगा की तेच तेच देतात. आता नवीन इंजेक्शन देतो, एकदा फिरव. बुवा, बुवा चाल विसरले की नाही सांगा, गाणं म्हणताना विसरले ना? असू दे, बुवांचं गाणं तेच, फक्त चाली फिरवून इकडून तिकडून. बुवा कशा आणता हो? बुवांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं. असो, बुवा म्हणाले, जमीन जुमला भलाही बंगला, केलं या वारसदार, तुला केलं या वारसदार. होता भीमराव लय दिलदार, त्याने दिलं या फुकट सार. फुकटचा व्हायचा तर बुवा मरशील. म्हणून छक्का म्हणाले, बुवा उत्तर आहे का, विषयाला विषय देतो. अरे विचार पक्का, ह्याच्या हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर? ए राजेश बुवा, विचार पक्का, हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर, का तू घेतलास पाठीवर? मग या बुवाला कळाल आहे बर. हो बुवा, या बुवाला कळाल आहे बर. अरे छक्का चढला पंजावर, कळाल आहे बर. छक्का चढला पंजावर.
विचार पक्का, हाती तो शिक्का. विचार पक्का, हाती तो शिक्का. तू घेतलंस पाठीवर, का घेतलंस पाठीवर? त्याला कळालं आहे बरं, चढला छक्का पंजावर. त्याला कळालं आहे बरं, छक्का चढला पंजावर. हा, बुवा तुम्हास कळालं आहे बरं, छक्का चढला पंजावर. असो. अजून नामर्द म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा. एकला एकला पकड. मोठा महादेव मोठा सती. जाईल ना? हा, वा, काय म्हणतो बघा. आले भिजवत हो घामानी. यांच्यावर तर भरपूर गेले. ओ बुवा, 2016 पासून ह्याच्यात घुसलेला विषय. मला मोठेपणा सांगायचा नाही बुवा, उत्तराला उत्तर असतं माझ्याकडे. बघा, आले भले भिजवीत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. आले भले भिजत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रे रणी, बुवा लाजवीन, तुला लाजवीन मी रे रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला भले भिजले मनी, भले भिजले घामानी, झुकले रण मैदानी. भले भले भिजले घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी.
तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी.
तुला लाजवीन मी रणी, अशी या देवेंद्राची वाणी. धन्यवाद. आलेलं पारितोषिक एकच.